अगदी अचानकपणे वर्मांची लाडकी मुलगी सोनाली सुखरूप घरी आलेली. मिस्टर वर्माकडे काम करणाऱ्या आशिषने ज्याला सोनालीसोबत किडनॅप केलं होतं, तोच सोनालीला घेऊन आला होता. पप्पा, सोनाली सांगू लागली, मी तर खूप घाबरले होते, पण आशिषने चालाकीने दोघांची सुटका केली आणि मला सुखरूप घरी आणलं. मिस्टर वर्मा सद्ग आशिष, खूप खूप thank you.
आशिषला म्हणाले.
पप्पा, मला काही सांगायचं आहे. सोनाली मध्येच म्हणाली, हा आशिष माझ्याच कॉलेजमधला. मी त्याला नीट ओळखते. त्याचा स्वभाव, त्याचं व्यक्तित्व खूप चांगलं आहे. आता तर त्याने मला एका मोठ्या धोक्यातून वाचवलं. प्रत्येक मुलीला आयुष्यात असाच साथीदार हवा असतो. मला तो खूप आवडला पप्पा. त्याच्याशी लग्न करण्याची माझी इच्छा आहे. तसा तो तुमच्या तोला मोलाचा नाही हे खरं. काहीतरीच काय बोलतेस? तिचं बोलणं तोडत मिस्टर वर्मा म्हणाले, माझा तुझ्या निवडीवर विश्वास आहे. आता तर याने मला कायमचा ऋणी करून ठेवलंय. मग आशिषला त्यांनी विचारलं, आशिष, लग्न करशील माझ्या मुलीशी? आशिषनेही जरा लाजत होकार दिला. थोड्याच दिवसात सोनाली आणि आशिषचं लग्न पार पडलं. विराट आणि अनिकेतही लग्नाला हजर होते. विराट, मला माफ कर, माझ्यामुळे तुझा किमती वेळ वाया गेला, वर्मा विराटला म्हणाले. काहीतरीच काय सर, सोनाली सुरक्षित आहे आणि तिचं सारं चांगलं होतंय हे महत्वाचं, विराट.
लग्नाच्या पहिल्या रात्री सोनाली आशिषच्या बाहुपाशात होती. किती स्मार्ट आहेस रे तू, त्या सोनाली म्हणाली. तुझ्यासारख्या मुलीला मिळवण्यासाठी एवढा स्मार्टनेस दाखवावाच लागतो, आशिष हसून म्हणाला. सोना, खरंतर असं नाटक करून तुझ्या आईवडिलांना घाबरवणं पटत नव्हतं, पण दुसरा पर्याय सुचत नव्हता. बरं झालं तुझ्या पप्पांनी त्या रात्री मला तुझ्यासोबत पाठवलं. हो, पण तशी खात्री असल्यामुळेच तर हा प्लॅन ठरवल्यावर आपल्याला आपला नव्हता आला, सोनाली म्हणाली. हो, आणि तुझ्या मैत्रिणीकडून परस्पर दुसऱ्या जागी जाता आलं. माझ्या मित्राचीही खूप मदत झाली. त्यानेच जागा दिली. त्यानेच किडनॅपर म्हणून तुझ्या पप्पांना कॉल केला, आशिषने म्हणाला. आमच्या काकांनीही आपल्याला मदतच केली. त्यांच पपांवर लक्ष असल्यामुळे पपांना पोलिसांना कळवताच आलं नाही, सोनालीने सांगितलं. आणि शेवटी आपला प्लॅन सक्सेसफुल झाला. तू माझी झालीस. I love you Sona, भावविवश स्वरात आशिष म्हणाला. लव you to Ashu, म्हणून सोनालीने त्याचं चुंबन घेत जवळ ओढलं. ग्रेट आहेस बाबा वीरू तू, अनिकेत हसत म्हणाला.
दोन प्रेम करणाऱ्यांना मिळवण्यासाठी असा ग्रेटनेस दाखवावाच लागतो बाबा. सोनालीच्या मैत्रिणीने तिचं आशुतोषशी अफेअर असल्याचा संशय बोलून दाखवला, तेवढीच गोष्ट पुरेशी होती. आता हे सारं आशिषने घडवून आणलं म्हणायचं तर कुणा मित्राची वगैरे मदत लागणारच. आशिषच्या आईकडून त्याच्या मित्राचा ॲड्रेस मिळाला. आपण योग्य जागी पोहोचलो. नकली किल्लीने सावधपणे त्याच्या घरात घुसून पाहिलं. तेव्हा त्यांच्या बोलण्यातून सारं समजलं. या आशिषला सोनालीच्या आई वडिलांना दुखावल्याचं वाईट वाटत होतं. म्हणजे तो प्रांजळ होता आणि त्याचं खरंच सोनालीवर प्रेम असल्याचं दिसत होतं. त्यामुळे ठरवलं की आपण यातून बाजूला होऊन खरं प्रेम यशस्वी होऊ द्यायचं. अनिकेत कौतुकाने विराटकडे पाहत राहिला.